आजही आदिवासी समाजातील लोकांचा मुख्य आहार हा झाडे वनस्पतींशी संबंधित आहे. त्यांचे धार्मिक सण उत्सवही निसर्गाशी संबंधित आहेत. जगभरात सुमारे 500 दशलक्ष स्थानिक लोक राहतात आणि 7,000 भाषा, 5,000 संस्कृती बोलतात आणि जगातील 22% भूभाग व्यापतात. त्यामुळे पर्यावरणाचे रक्षण होते. 2016 मध्ये 2680 आदिवासी भाषा नामशेष होण्याच्या मार्गावर होत्या. म्हणूनच या भाषा आणि या समाजातील लोकांना समजण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी 2019 मध्ये जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्याची घोषणा केली. मात्र आदिवासी समाजाची जगपातळीवर दखल घेण्यासाठी भाग पाडण्यासाठी असंख्य हुतात्म्यांनी आपल्या प्राची आहुती देऊन सर्वांचे लक्ष वेधले. म्हणूनच आज आदिवासी समाजाची दखल ठिकठिकाणी घेतली जाते. आजही शूरवीर हुतात्म्यांचे स्मरण करून त्यांची यशोगाथा सरकार दरबारी देऊन आपल्या न्याय हक्कासाठी भांडणारे आदिवासी दिसत आहेत. म्हणूनच या दिवशी जागतिक आदिवासी दिन सोबत बलिदान दिन म्हणून देखील साजरा करण्यात येतो. याच दिवसाचे औचित्य साधून सिन्नर तालुका बारा बलुतेदार व अलुतेदार संघाने केवळ महापुरुषांना अभिवादन करून हा दिवस साजरा न करता त्याच्या कर्तृत्वाची समाज उपयोगी उपक्रमाची जाणीव ठेवून सिन्नर तालुका बारा बलुतेदार व अलुतेदार महासंघाचे मार्गदर्शक भानुदास मेंगाल यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सिन्नर तालुक्यात सरदवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गरीब होतकरू गरजू मुलां मुलींना शालेय दप्तर वाटप हा सामाजिक उपक्रम राबवून खऱ्या अर्थाने आदिवासी समाजातील महापुरुषांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी विठ्ठल मेंगाळ, दत्ता गोळेसर, किरण जाधव, नाशिक जिल्हा सचिव अनिल सरवार, लक्ष्मण बर्गे, प्रकाश खरके, तालुकाध्यक्ष किरण कोथमिरे, शहराध्यक्ष विनोद shitole, अशोक सोनोने, मनोज महात्मे, दत्तू गोफणे, भाऊसाहेब पवार, तुकाराम मेंगाळ, बंडू जाधव, योगेश जाधव, विजय मोरे, भगवान ठाणेकर, दीपक सुडके, राजेश जाधव, विशाल चव्हाण, सिकंदर पाबळे, भाऊसाहेब शिलावट, राजेंद्र कांबळे सर आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN news साठी सुजल shitole.
आज 9 ऑगस्ट राष्ट्रीय आदिवासी दिन. सर्वप्रथम मी सर्व आदिवासी क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन करतो. खरं तर आदिवासी हा भारताचा मूल निवासी, या मूल निवासामुळंच आज भारतीय संस्कृती जपून आहे. अशीच आजच्या दिवशी मी अशीच हे करतो की सर्व आदिवासी समाजाने जल, जंगल आणि धरतीचे जे राजे आहातच, पण आज आपल्याला शिक्षण घेऊन या वैज्ञानिक युगात यायचं आहे. तर मी आजच्या दिवशी तेवढीच शुभेच्छा देतो का आपण शिक्षण घेऊन आपल्या जल जंगल धरतीबरोबरच आपले मुलं हे शिकून मोठे झाले पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे, वैज्ञानिक झाले पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. एवढे बोलून मी माझ्या आज सर्व बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो.
जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी जागतिक स्तरावर मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा होत असताना आज सिन्नर तालुक्यामध्ये 12 बलुतेदार आलुतेदार महासंघाने या ठिकाणी या शाळेवरती उपस्थित राहून त्यांना आदिवासी समाजाची जी लेकरं आहेत त्यांना खऱ्या अर्थाने शालेय वस्तूंची फार मोठी गरज असते आणि त्यांच्या परिस्थितीच्या मानाने त्यांना ती घेण्याची कॅपॅसिटी नसते. म्हणून ह्या महासंघाने एक या गोष्टीचा विचार करून जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने उपस्थित राहून ह्या मुलांना जे शालेय वस्तू वाटप केली त्याबद्दल मी या 12 बलुतेदार आलुतेदार महासंघाचे सर्व पदाधिकारी या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मी व्यक्तिशः माझ्या वतीने 12 बलुतेदार आलुतेदार महासंघाच्या वतीने सर्व आदिवासी बंधू आणि भगिनींना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
9 ऑगस्ट, आज 9 ऑगस्ट पूर्ण जगात जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. जागतिक आदिवासी दिन हा फक्त धिंगाणा घालण्यासाठी नाही, तर आदिवासी समाजाचे जे अधिकार हक्क आहेत त्यांचं संवर्धन करण्यासाठी जागतिक आदिवासी दिन हा साजरा केला जातो. आज या ठिकाणी 12 बलुतेदार आलुतेदार संघाने या शाळेवर आदिवासी विद्यार्थ्यांसाठी दप्तराचं वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मी 12 बलुतेदार आलुतेदार महासंघाचे मनापासून आभार मानतो आणि सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या तसेच रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.